मग येऊ कशा सांगतो?
आज केळी स्पेशल पहिलाच दिवस आणि पहिल्याच दिवशी केळी.
पहिलाच दिवस.
दुसऱ्या घरातली आरत चालू झाली. कल्पित काय बरा मा? चला ए सागर सुरुवात कर चल. हा ए चल चालू कर, पुस्तक उघड.
खाव्याचे
मोदक स्पेशल मिठाई पण मुंबईची हा.
मुंबईची.
हा
होय.
प्रसाद घेऊया चला. तर आपण इलो आता आर्यनकडे. आर्यन बोलता डेकोरेशन कसं आता बघ, बघून घेऊया. एक नंबर भारी रे आर्यन, मस्त मस्त. कोणी आर्यन तू डेकोरेशन केलं?
होय.
स्वतः क्रेडिट स्वतः घेत आता. आणि आता थोड्याच वेळात आरतीक सुरुवात होतली. मंडळी तर इलिया.
चला आरती घेऊया. हळू रे, सावकाश बाबा. काय तर आपण आता इलो नरेंद्रच्या घरी आणि आता थोड्याच वेळात आरतीक सुरुवात होतली. आरत पेटून घेऊ दे अगोदर. इकडे तुका वाजूक जमतला. ए आधीच आरती उघडून ठेव सागर. हा मोबाईल मध्ये काय तर. चला बुवा चला चला खोबरा खोबरा घेऊया. पण आलो आहोत आपल्या वरच्या घरात, म्हणजे आपल्या जुन्या घरात. आणि ह्यो जुन्या घरातलो गणपती. आणि एका तुम्ही ओळखतच असाल, हे सोम. आणि मंडळी सगळी बसली, या वाजपी बदललो.
पी हेमंत, आता स्वतः हेमंत वाजूक बसला. स्वतःचा घर इल्यावरती स्वतःची कला आता दाखवचो त्याका चान्स मिळालो. त्याच्यासाठी आता हेमंत स्वतः आता कसलो कडकडावीत तो बघा. हा. चल वाजव, अरे वाजव, मुकडो मार, हा मुकडो मार, चल.
तू रवलो बरोबर त्या मनान संजय.
अरे खय, चला आता आमच्या घराकडे. तर आता आपण इलो आपल्या घरी आणि ही विराजमान झालेली आपल्या घरी गणेश मूर्ती आणि सगळेजण हे चला आतमध्ये वा, वाजपी कोणा
अरे काय आतमध्ये ना?
नाही.
अरे दिलं नाही काय?
चला सुरुवात सुरुवात सुरुवात.
आता आपण गौरवच्या घरी इलो. शाबास.
अजून दोन आरती होत. पुढे जाऊचा.
वाजव. अरे वाजव बाबा. हा हा हा, शाबास. सुरुवात. बोलो चल. हा
आरती ओवाळू गावाती ओवाळू गौरा जय देव जय देव गौरा भोळा नेनेची शाळा राणी पार्वती सोनाच्या माळा विभूतीचे उजळण श्रीकंठ लीळा ऐसा शंकर शोभे उंगारे गळा जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा.
तर मित्रांनो आता खालच्या आरती झालेली असत आणि शेवटच्या आरत बाकी आहे, म्हणजे आता सड्यावर जाऊचा. तू येणार गोंडू वरती? काय हो? नाही, गोंडू नाही येणार. तर आता आपण सड्यावरती जाऊया आणि सड्यावरची आरत करून येऊया. पाऊस सुरुवात झाली या पावसात. तर मित्रांनो पाऊस जोरात हा, आज तर भरपूरच लागू लागलेलो हा पाऊस, त्याच्यामुळे सकाळी नव्हतो पण आता जोरात पाऊस लागता, होय ना? तर आता फायनली आपण सड्यावरती पोहोचलो आणि मुंबईवाले बरेच दिसतात इलेले आपल्या. आणि हे नवीन केसांचे रोपण केलेले आपल्या समोर अमोल काका. पहिला आपण गणपतीचं दर्शन घेऊया आणि आता थोड्याच वेळात आपण इकडे आरतीक सुरुवात करणार आहोत. डेकोरेशन तर जबरदस्त आहे. आणि चला हे आमचे बुवा, बुवा नाना कधी इलात?
काल.
काल ट्रेननेच की बसने?
नाही नाही, बस नाही आपली.
ओके.
सर्वांगी सुंदर शेंदुराची ओ शेंदुराची जय ते मायुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. माता तुझ ऐसे नाही काही शबले परंतु न बोले काही. साई विवाद करता पडलो प्रवाही. एक भक्ता लागे पावत नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
तर मित्रांनो, आत्ता आरत संपली आहे आणि ही होती शेवटची आरत, म्हणजे वाडीतील खालना आम्ही करून इलो आरती आणि सड्यावरची शेवटच्या घरातली आरत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.